नमस्कार मंडळी,
जर्नी विथ जान्हवी या चॅनलमध्ये मी जान्हवी पुन्हा एकदा तुमचे एका नवीन रेसिपीसोबत खूप खूप स्वागत करते. तर आज आपल्या किचनमध्ये आपण बनवणार आहोत आंबट गोड वरण. चला तर आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया.
डाळ बनवण्यासाठी साहित्य बघूया. एक वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे, त्यामध्ये आपण अर्धी वाटी मुगाची डाळ टाकणार आहोत. मुगाची डाळ टाकल्यामुळे चव चांगली येते आणि पचायला सुद्धा सोपं होतं. जर तुम्हाला मुगाची डाळ नाही टाकायची असेल तर फक्त तुरीच्या डाळीचं सुद्धा तुम्ही डाळ बनवू शकता. आता आपण अर्धा तास झालेला आहे, ह्या दोन्ही डाळी एकत्र करून छान भिजत घातल्या होत्या. अर्धा तास तुम्ही भिजत घालू शकता. भिजत घातल्यामुळे काय होतं, डाळ शिजायला लवकर मदत होते. फोडणीसाठी लागणारं साहित्य बघूया. मी एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक. त्यानंतर टॅमॅटो घेतलेला आहे एक मध्यम आकाराचा, थोडीशी कोथिंबीर, खोबरं घ्यायचं आहे ओलं आपल्याला खाऊन, कढीपत्ता, लसूण आणि आलं थोडंसं असं मी किसून घेतलेलं आहे. त्यानंतर आपली ही आमसुलं आहेत 7 ते 8 आणि गूळ घेतलेला आहे. आपल्याला आंबट गोड वरण बनवायचं आहे म्हणून आपण ह्याच्यामध्ये गूळ टाकणार आहोत. चला तर आता आपण फोडणीला सुरुवात करूया. आता आपण कुकर तापत ठेवला होता, त्याच्यात मी तेल टाकलं आहे 2 चमचे. कुकरमध्ये मी यासाठी करणार आहे कारण की ही डाळ पटकन होईल आणि झटपट होते, त्यासाठी मी कुकरमध्ये करणार आहे. 2 चमचे आपण तेल तापत ठेवलं होतं. आता आपलं हे तेलसुद्धा छान तापलं आहे. आपण याच्यामध्ये आता सुरुवातीला राई टाकून घेणार आहोत. राई छान तडतडली की त्यामध्ये मी आता जिरं टाकते आहे. 1 चमचा हा एवढा जिरं टाकला आहे मी. त्यानंतर आपण हिंग टाकून घेऊया. हिंग टाकायचं, त्यामुळे डाळीला चव चांगली येते. कढीपत्ता आणि आलं आणि लसणीची जी मी ही पेस्ट बनवून घेतली आहे ती आपण टाकूया आणि छान फोडणी एकत्र करून घेऊया आपण. फोडणी छान जरा तेलामध्ये भाजली गेली की त्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत. लसूण चांगली आलं आणि लसणीचा वास थोडा उडून गेला पाहिजे. आता आपण याच्यामध्ये 2 मिनटं झाली आहेत, आपण आता याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. आणि कांदा छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत छान भाजून घेऊया फोडणी. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया, त्यामुळे कांदा जरा लवकर भाजतो.
1 ते 2 मिनटं जरा व्यवस्थित आपण हा कांदा फोडणीत परतून घेऊया. 2 ते 3 मिनटं झालेले आहे, आपला कांदा छान परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. गॅस सुरुवातीला तर मी थोडासा बारीक करून घेते. आपण आता याच्यामध्ये हळद टाकणार आहोत. एक अर्धा चमचा मी हळद टाकते आहे. त्यानंतर 2 चमचा मी लाल तिखट मसाला टाकते आहे. धना पावडर मी एक अर्धा चमचा टाकते, जास्त नाही टाकत आहे. आणि चवीनुसार थोडं मीठ टाकून घेऊया आपण. आता हे मसाले कांद्याबरोबर छान एकजीव करून घेऊया. थोडंसं ह्याच्यामध्ये आपण हे फोडणी जळायला नको म्हणून आपण एकदम थोडंसं किंचितसं पाणी टाकणार आहोत. त्यामुळे नाहीतर काय होईल, मसाले सगळे खाली लागून जळून जातात आणि डाळीची चव बिघडते. तुम्ही बघू शकता पाणी टाकलं आहे आपण, त्यामुळे कसं कांद्याची चांगली पेस्ट तयार होते, त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं. आता आपण ह्याच्यामध्ये टॅमॅटो टाकणार आहोत, जेणेकरून त्याच्या पाण्याने कांदा अजून छान शिजेल. तुम्ही बघू शकता रंग किती छान आला आहे. हे 1-2 मिनटं आपण छान व्यवस्थित परतवून घेऊया. टॅमॅटो तुम्ही पाहू शकता 2 मिनटं झाली आहे, आपली फोडणी छान शिजली आहे. टॅमॅटो पण त्याच्यामध्ये छान शिजला गेला आहे आणि त्याला छान तेलसुद्धा सुटलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये डाळ टाकून घेऊया. डाळीतलं मी सर्व पाणी काढून टाकलं आहे. डाळ टाकून आपण या फोडणीबरोबर छान परतवून घेऊया. आता 2 ते 3 मिनटं झाली आहेत, फोडणीबरोबर आपली डाळ छान परतवून झालेली आहे. आपण गॅस थोडासा बारीक केला आहे. आता तुम्ही बघू शकता ही मी एवढी आमसुलं घेतली आहेत. ही जेवढी मूठ बांधून जेवढी आमसुलं आपली राहणार ना तेवढीच आपल्याला त्याच्यामध्ये गुळाचा खडासुद्धा तसाच टाकायचा आहे. आता हे दोन्ही आपण व्यवस्थित डाळीबरोबर मिक्स करून घेऊया. ही आंबट गोड डाळ असल्यामुळे याच्यामध्ये आमसुलं आणि गूळ हे दोन्ही पडणार. आता ह्याच्यावर आपण थोडासा हे बघा एक अर्धा चमचा मी गरम मसाला पावडर टाकते. गरम मसाला पावडर तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाका, नसेल टाकायचं तर तुम्ही नाही टाकलात तरी चालेल. काय काय लोकांना नाही आवडत जास्त गरम मसाला. आता यावर आपण हे खोबरं भुरभुरून घेऊया.
आता याच्यावर आपण तुम्हाला जसे पाहिजे आहे, जास्त घट्ट हवं आहे, पातळ हवं आहे, त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाका. मी याच्यामध्ये आपले 2 पेले पाणी टाकणार आहे. आता याला आपण गॅस फास्ट करून थोडीशी याला उकळी काढून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता छान उकळी आलेली आहे, 1 मिनटं झालं आहे. आता आपण याला झाकण लावून घेऊया आणि 3 ते 4 शिट्या करून हे आपण बंद करणार आहोत.
आता तुम्ही पाहू शकता 4 शिट्या झालेल्या आहेत. कुकरसुद्धा आपला छान थंड झालेला आहे. आता आपण झाकण काढून उघडून बघूया.
डाळ आपली छान शिजली गेलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता ही जास्त ना घट्ट आहे ना पातळ आहे. ह्याच्यापेक्षा सुद्धा तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही थोडंसं त्याच्यात पाणी टाकू शकता. तर अशा पद्धतीने आपली ही डाळ आता तयार झाली आहे. आपण आता याच्यावर कोथिंबीर टाकूया आणि आता आपण ही जरा सर्व करून घेऊया.
तर अशा प्रकारे आपलं हे वरण तयार झालं आहे. मी बनवलेली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. आणि माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या जर्नी विथ जान्हवी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.